नमस्कार मित्रांनो, प्रमुख मुख्य आयकर आयुक्त अंतर्गत रिक्त पदे भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. तर या भरतीचे किंवा पदाचे नाव आहे स्टेनोग्राफर ग्रेड-I. एकूण रिक्त जागा 100 आहेत. शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. मित्रांनो, शैक्षणिक पात्रता सविस्तर माहिती पाहायची असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्हाला पगार 35,400 ते 1,12,400 रुपये प्रति महिना भेटू शकतो. वयोमर्यादा तुम्हाला 56 वर्षापेक्षा जास्त वय तुमचे नसले पाहिजे. नोकरीचे ठिकाण तमिळनाडू आणि पुडुचेरी आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 मार्च 2025 आहे. तर अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे आयकर आयुक्त, यामध्ये प्रशासन आणि TPS, यामध्ये 7वा मजला, आयकर भवन, जुना रेल्वे स्टेशन रोड, कोची, पिनकोड आहे 682018. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.